काय सांगाल, ऐन सणासुदीचे दिवस आलेले आहे, गणपती आहे, काही दिवसांनी अ, दहीहंडी आहे आणि अशा साखरेचे भाव वाढलेले आहे, काय नक्की
सणासुदीच्या कार्यक्रममध्ये सणासुदीच्या कार्यक्रममध्ये आता सध्या साखराचा भाव वाढ झालेली आहे, त्यामुळे पब्लिकला थोडा त्रास होतोय घ्यायला आणि पब्लिक जुने भावातच मागणी करतात. योग्य मार्गदर्शन करून योग्य भाव आणावे अशी आमची शासनाला विनंती.
पूर्वी काय भाव होते आणि आता काय?
पूर्वी होलसेलमध्ये सदोतीस अडोतीस होते, ते एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस पर्यंत भाव गेलेला आहे. चार ते पाच रुपयाची वाढ झालेली आहे. तर मेहरबानी करून शासनाने हे सणासुदीमध्ये पब्लिकाला योग्य दरात माल मिळावे अशी आमची विनंती आहे.
प्रामुख्याने साखर कुठून कुठून येते बाजार समितीमध्ये?
आमचे बाजारातनंच येते. साखर व्यापारी होलसेलवाले मसाला मार्केटात आहे, दाणा बंदरात आहे, त्यांच्याकडून आम्ही विकत घेतो आणि इकडे त्याच्यावर आठाने चाराने चढवून आम्ही विकतो.
ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
ग्राहकांच्या प्रतिसाद, गिराक जुने भावात मागण्या करतात आणि ते म्हणतात आम्हाला हे भावात परवडत नाही.
त्यामुळे मग तुमचं व्यापाऱ्यांचं नुकसान व्हायला लागलं का?
व्यापाऱ्यांचे पण नुकसान होतो आणि गिराक आमच्याकडून निघून जातो, दुसरीकडे घेऊन जातो.